तर मित्रांनो, आज आपण अशा एका लोप पावत चाललेल्या परंपरेची माहिती पाहणार आहोत. तर आज मी आपणा सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील केम गावात घेऊन जात आहे. केम गावातील तळेकर वस्तीवरील श्री परमेश्वर तळेकर की ज्यांना गोसेवक म्हणतात यांच्या घरी आपण जाणार आहोत. श्री परमेश्वर तळेकर यांनी गोशाळा स्थापन केलेली आहे की ज्या ठिकाणी फक्त गावरान गायीच पाळल्या जातात व या गायींपासून मिळणाऱ्या शुद्ध गोमूत्र व शेण यांचा वापर करून आरोग्यास लाभदायक अशा अनेक प्रकारच्या उत्पादनांची निर्मिती केली जाते. यामध्ये साबण, डोकेदुखीवरील औषध, उटणे इत्यादीची निर्मिती केली जाते. आता मी ज्या परंपरेविषयी सांगणार आहे ती म्हणजे परंपरागत विविध विधी करून साजरा केला जाणारा बैलपोळा. यामध्ये बैल व गायींची विधिवत पूजा करून त्यांचे लग्न लावले जाते व त्यांना गोड मिष्टान्न पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. अशा प्रकारची परंपरा अलीकडे लोप पावत चाललेली आहे असे मला वाटते. पुढील काही वर्षात ही परंपरा नक्कीच बंद होईल. आपल्या पुढील पिढीला या परंपरा माहीत असाव्यात म्हणूनच मी हा व्हिडिओ आपल्यासाठी व मुलांसाठी घेऊन आलेलो आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा म्हणजे आपणास पूर्वी बैलपोळा कसा साजरा करत असत ते समजेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.
झालं का?
झाली पूजा आता काय?
झाली.
संप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्यासु सर्वदा. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु. शुभकामना. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिद्रं बल्लाळो गुरुदं विनायकमहं चिंतामणि हेऊरं लेण्यादि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं कीर्तिद्रं सूर्या सदा शुभमंगल साव लाभो संतती संपदा भवतु मा.
लाभो तये सद्गुणा साधोनी तीर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषणा सारे राष्ट्र दुरे नहेचे कथिते कीर्ती करा उज्ज्वला गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न गते समीप नवरा देवो निया वाघरा गृह्योते मधुपर्क जन करा अंतरपटा ते दरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करा वी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे उर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गोते भिन्न परस्पराहून तसे के भिन्न ज्या जी कुळे जीवे एकचे होती ती वरवधो हा जन्म ज्याच्यामुळे ते ईश्वर कृपे घडोन सदने मांगल्य वै वाहिक दाम्पत्ये चिरणे कृपे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान म्हणणार आहे का तो जगते चंद्रा प्रते रोहिणी सावित्री पती सत्यमान जनुते नारायणा लक्ष्मी गाली रुक्मिणी मालिता सुकरे स्वानंदवल्ली धरा तैसे शोभे.
सरस्वती गणपते सूर्या सदा शुभमंगल सावधान. सावधान अजून एक घ्यावं लागते मग. सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्र तनया चर्मण्वते वेदिका क्षिप्रा वते महासुर नदे गाता गया पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आता सा वद सावधान समयो साधा समे पयासे वागवादान कपलार्ध घटिका संपूर्ण आली आसे भावे सत गुरुचे पदांबुज धरा ते स्मरा आधरे धूपाक्षे कुलदैवता वधुवरा पुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. रंगवेले बाशिंगे बांधले चढविल्या झुले ऐनेदार राजा परदान रतन देवान वजीर पटान तो समस्त वाजंत्रे वाजेले जिम खेळते की बैलांलागे डुल डुलतात कोणाची वशिंगे काय भांड कोंडे आवक कोणाच्या शिंगाना बांधेले गोंडे हिरवे तांबडे शोभिवंत वाजते गळ्यात घुंगराच्या माळा सण बैल पोळा ऐसा चाले सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मर मर ओढायाचे झुलीच्या खाल ते काय नसतेल आसडाचे वळ उठलेले शिंगे रंगवेले बाशिंगे बांधले चढविल्या झुले आयनेदार. घ्या आता.
चौड चौड चांगलं, चौड चौड चांगलं, चौड चांगलं.
पावसाला चांगलं.
चौड चौड चांगलं.
पावसाला चांगलं.
पाऊस
चौड चौड चांगलं.
पावसाला चांगलं.
चौड चौड चांगलं.
पावसाला चांगलं. असू दे, असू दे, असू दे.
चौड चांगलं.
पावसाला चांगलं.
चौड चौड चांगलं.
ला चांगलं.
चौड चौड चांगलं.
पावसाला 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 चांगलं.
बोल.
पावसाला चांगलं.
चौड चौड चांगलं.
चांगलं.
पावसाला चांगलं. पावसाला चांगलं. हळूहळू वाजव. हा, दम दम दम. चांगलं.
चौड चौड चांगलं.
पावसाला चांगलं. बस झालं, आता ठेवा. आणा आता. हा, हे करा आता. पोळ्या चारा, पोळ्या चारा. हा, आधी आधी देवा दाखवा. होय.
फुकलती.
होय, ये इकडं.
करा वहिनी पूजा.
लाव लाव, एका हातात दिले.
हो हो हो.
नाही दिला आपण एक.
काय आणि ती खाली का आहे बरं?
बस सर.
तिकडं आहे, इकडं पाऊस लय आहे.
काका ये इकडं.
इकडे.
चालल्या त्यांना.
इकडे असं बघ, इकडे बघ.
थांब थांब थांब, पाडून खाली.
पाठीत भरून आणायची का नाही ती पुन्हा आपल्याला नसतं झालं.
बस बस बस.
चालले का एक एक सगळ्याला? बस झाले, बस झाले.
तिला जुले टाका पण.
इकडे बघ, इकडे बघ, पूजा करताना इकडे बघ की. घा- भेऊ नको, घाबरू नको त्याला.
नाही, काय करत नाहीत ते, लय गरीब आहेत ते.
हां हां.
हा.